बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. मंत्री गणेश नाईक यांच्या नेतृत्वामध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. भारतीय जवानांच्या समर्थनार्थ आज नवी मुंबईमध्ये भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. वनमंत्री गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली वाशी येथील ब्लू डायमंड चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
काश्मीरमध्ये आपल्या निरागस प्रवासासाठी गेलेल्या देशवासियांना त्यांच्या कुटुंबियासमोर त्यांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं, तो त्या आपल्या भगिनींचा सिंदूर म्हणजे कुंकू भुसला गेला. आणि म्हणून माननीय पंतप्रधान मोदीजींनी या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं गेलं. भविष्यकाळामध्ये भारताच्या नांदाला कोणी लागणार नाही अशा प्रकारचा धडा शिकवलेला आहे.